वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो.
विजय असो. अरे, जेवण झालं का?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम, जय वंचित. आज वंचित बहुजन आघाडी मालेगाव तालुका, नाशिक पूर्व तालुक्याच्या वतीने आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह गृहपाल राजू मुळे यांच्या बेजबाबदार वर्तनामुळे आम्ही दिनांक 12 डिसेंबर रोजी निवेदन देण्यात आलं. 12 डिसेंबर रोजी आम्ही तहसीलदार साहेब व BDO साहेबांना निवेदन देण्यात आलेलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामधील जो कर्मचारी आहे राजू मुळे यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, अशा प्रकारचं निवेदन देण्यात आलेलं होतं. तर तब्बल 8 दिवसानंतर आम्ही BDO साहेब व तहसीलदार साहेबांना पुन्हा निवेदन दिलं की त्या राजू मुळे गृहपालाचं नेमकं झालेलं काय? त्यांनी कुठल्याही उत्तर दिलं नाही. आम्ही आज अप्पर जिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृहातला गृहपाल राजू मुळे यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 10 जानेवारी रोजी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष शशिकांत पवार यांनी दिलेला आहे.